राज्यात तीन दिवस कडक उष्णतेचे असतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातसह देशातील नऊ राज्यांमध्ये तापमान चाळीशी पार जाण्याचा अंदाज आहे. त्यातच ईशान्य व दक्षिणेकडील तेरा राज्यांमध्ये वादळ आणि पावसाची शक्यता आहे. मुंबईचा पारा चाळीस अंशांवर गेलाय. शहरात उन्हाचा तडाखा कायम आहे. आजही तापमानाचा पारा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. प्रभादेवीमधील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेले आहेत. वरळी शिवडी उन्नत मार्गिकेसाठी प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील पुलाचं पाडकाम केलं जाणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी रोखण्यासाठी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. तब्बल एक लाख हापूस आंब्याच्या पेट्या बाजारामध्ये दाखल झाल्यात. त्यामुळे आंब्याच्या दरात ही मोठी घसरण झाली आहे. चार डझन आंब्याच्या पेटीचा दर दीड हजार ते तीन हजारांपर्यंत खाली आला आहे. अंबरनाथच्या कोहोज गावातील जतीन जतीन उमेश पाटील हा ठाणे जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट बनलाय. जतीननं वयाच्या विसाव्या वर्षी वैमानिकाचं प्रशिक्षण पूर्ण केलंय. या जतीनच्या कामगिरीबद्दल त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांचा शिवसंवाद दौरा असणार आहे. मुंबईतील दोन लोकसभा मतदारसंघांचा श्रीकांत शिंदे आढावा घेणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीकांत शिंदे दहा आणि अकरा एप्रिलला मतदारसंघांचा आढावा घेतील. अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. शहराच्या प्रवेशद्वारावरच पत्र्याचं अनधिकृत गाळं उभारण्यात आलेले आहेत. वारंवार तक्रार करूनही पालिका याकडे दुर्लक्ष करताना दिसतीये. बेस्ट उपक्रमाला नव्या आर्थिक वर्षात मुंबई महापालिकेकडून एक कोटी रुपये निधी दिला जाणार आहे. त्यापैकी पहिला शंभर कोटींचा हप्ता हा प्रशासनानं बेस्ट उपक्रमाला दिला. या अनुदानातून कर्मचाऱ्यांना सेवा आणि निवृत्तीची थकबाकी द्या असे आदेश उच्च न्यायालयानं दिले. महामुंबईतील रखडलेल्या प्रकल्पांना निधीचं बूस्टर मिळणार आहे. एमएमआरडीएच्या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पासाठी पाच वित्तीय संस्थांनी चार कोटींचं कर्ज उपलब्ध केलंय. एमएमआरडीएनं उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याबाबतचा करार केलाय. सिडकोकडून चोवीस तासात बारा भूखंड विक्रीच्या निविदा काढल्यात. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सोळा भूधारकांचे भूखंड सिडकोनं ताब्यात घेतलेत. विशेष म्हणजे त्यानंतर अवघ्या चोवीस तासात यापैकी बारा भूखंडांच्या विक्रीसाठी निविदाही काढण्यात आल्या. मुंबई विमानतळावरून नऊ कोटींचा गांजा आणि अठ्ठावन्न लाखांचं सोनं जप्त करण्यात आलंय. मागील दोन दिवसात या कारवाई करण्यात आलेल्या आहेत. बँकॉकमधून आलेल्या प्रवाशांकडून गांजा जप्त करण्यात आला आहे.
सांगलीवाडीच्या महालक्ष्मी यात्रेनिमित्त जयंत बैलगाडा शर्यत पार पडली. शर्यतीसाठी सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यामधून शंभरहून अधिक बैलगाड्यांनी सहभाग घेतला. आमदार जयंत पाटील आणि संभाजी भिडे यांच्या उपस्थितीमध्ये हा थरार रंगलेला होता. खासदार सुप्रिया सुळे आज उपोषणाला बसणार आहेत. सुप्रिया सुळे त्यांच्याच मतदारसंघातील एका रस्त्याच्या कामासाठी आज उपोषण आंदोलन करणार आहेत. बनेश्वर रस्त्याचं काम वारंवार मागणी करूनही पूर्ण झालं नाहीये. या संदर्भात आंदोलनाचा इशारा याआधी सुप्रिया सुळे यांनी दिलेला होता. छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल आपण काहीही चुकीचं बोललेलो नव्हतो असं स्पष्टीकरण अबू आझमी यांनी दिलेलं आहे. लोकांनी गैरसमज पसरवल्याचा आरोप आझमी यांनी केलाय. अबू आझमींच्या विधानानंतर मोठा वाद निर्माण झालेला होता. कुठल्याही पक्षाची मान्यता रद्द व्हावी असा विचार भाजप कधीच करणार नाही. मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलेल्या आरोपांवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. सुनील शुक्ला यांनी दाखल केलेल्या याचिकेशी आपला संबंध नसल्याचंही बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. मनपा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्ड विधेयकाला विरोध केला असा आरोप भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय. ठाकरेंनी बाबा बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्याची टीकाही बावनकुळेंनी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये चंद्रकांत खैरे यांची खूप वाईट अवस्था आहे. त्यांना संभाजीनगरमध्ये शिवसेनेत कुणीही विचारत नाही अशी टीका शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे.
मल्टी स्टोरी घेतलं ना पन्नास परंतु नगरविकास खात्याचं एमओयू
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे.
त्यांचं एमओयू तर अक्षरशः बिल्डर सोबत तिथे केलेलं आहे.
मुंबईतील पाणी प्रश्न, आरोग्य प्रश्नांसंदर्भात आदित्य ठाकरे यांनी भूषण गगराणी यांना पत्र लिहिलंय.
आता बिल्डर्स म्हणजे चुकीचं आहे की वाईट आहे.
पत्रामध्ये मुंबईतील विविध समस्यांकडे लक्ष देण्याची मागणी आदित्य ठाकरे यांनी त्यांच्याकडे केलेली आहे.
तिथे बिल्डिंग येणारच आहे. आता बघा ना इथे.
राज्य सरकारचा प्रशासनावर आणि पोलिसांवर अंकुश राहिलेला नाही अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी केली आहे.
वाऱ्याच्या वेगाने धावणारा आणि मातीची आण असताना बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक मैदान गाजवले आणि मैदानाचा किंगमेकर बादशाह म्हणून ज्यांची ख्याती आहे ते
पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील महिलांच्या महिलेच्या मृत्यूवरून जयंत पाटलांनी ही टीका केली आहे. वाढत्या महागाईवरून आमदार जयंत पाटलांनी सरकारवर निशाणा साधलाय. जनतेचा अपेक्षाभंग झाला असून सरकारविरोधात जनतेमध्ये हळूहळू रोष निर्माण होईल अशी टीका त्यांनी केली आहे.
वाऱ्याच्या वेगाने धावणारा आणि मातीची आण असताना बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक मैदान.
धनंजय मुंडे यांचे समर्थक राज घनवट यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. पुणे जिल्ह्याच्या राजगुरुनगरमधील शेतकरी जमीन घोटाळा प्रकरणी एसआयटी स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी ही माहिती दिली आहे.
शक्तीपीठ महामार्गाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आग्रही आहेत असं वक्तव्य शेतकरी नेते राजू शेट्टींनी केलंय. हिंमत असल्यास शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करून दाखवाच असा इशारा राजू शेट्टींनी राज्य सरकारला दिलाय. माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांना भाजपमध्ये प्रवेश केलाय. बावनकुळे रवींद्र आणि बावनकुळे आणि रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आपल्याला काम करायचं आहे असं केदार जाधव यांनी म्हटलंय. शिवसेना आणि मनसेनंतर भाजपकडून आता परप्रांतीयांना मराठीचे धडे देण्यात येतात. गोरेगाव विधानसभा मतदारसंघात भाजपच्या वतीनं मराठी भाषा संवाद वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मराठी भाषा संवाद वर्गाला परप्रांतीयांचा मोठा प्रतिसाद होता. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी इथं शेतकरी एल्गार समितीनं आंदोलन केलं होतं. आंदोलन केल्याप्रकरणी आंदोलक शेतकऱ्यांच्या विरोधात पोलिसांनी पिंजर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले. अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या बहुचर्चित गोखले पुलाच्या कामाची शिवसेना आमदार मुरजी पटेलांनी पाहणी केली आहे. पंधरा मे पर्यंत पुलाचं काम न झाल्यास काम बंद पाडण्याचा इशारा मुरजी पटेल यांनी दिलाय. एकवीस ते चोवीस एप्रिल दरम्यान पहिला मराठी चित्रपट महोत्सव पार पडणार आहे. या मराठी चित्रपट महोत्सवाच्या लोगोचं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. या महोत्सवात एक्केचाळीस मराठी चित्रपट दाखवले जाणार आहेत.
कॉन्सेप्ट जो है आप जो बच्ची को लेके आए हो, के लिए बच्ची अनमोल होता है।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रतिष्ठित I N S C R हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
आप लोग आयडिया कैसे लगा कि नारी के ऊपर भी पिक्चर बनाना चाहिए बच्चे?
बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी I N S C R पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे.
और ये क्राइम को कम करना है तो हमको लगा कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ।
पुणे महापालिकेकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला नोटीस बजावण्यात आली आहे. दोन दिवसात बावीस कोटी सहा लाख शहात्तर हजार एक्क्याऐंशी रुपयांची थकबाकी भरण्याचे आदेश पुणे महापालिकेने नोटीसीतून दिलेत. तर थकबाकी न भरल्यास जप्तीची कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सिंधी विस्थापितांसाठी विशेष धोरण जाहीर करण्यात आलं. उल्हासनगरसह राज्यभरात तीस सिंधी वसाहती आहेत. त्या सर्व वसाहतींना प्रथम श्रेणी प्रदान करण्यात आलेली आहे. तसंच सिंधी समाजाला त्यांची घरं आणि आस्थापना आता कायदेशीर करून घेण्यात येतील. बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामामुळे घरांचं नुकसान होत असल्याचा आरोप पालघरमधील नागरिकांनी केलाय. या पार्श्वभूमीवर बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी पालघरमध्ये घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या ठिकाणी भूसुरुंग स्फोट केले जात नसल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी तापमानात मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. नाशिकमध्ये कमाल तापमानाचा पारा एक्केचाळीस अंश इतका नोंदवला गेला, तर हंगामातील आतापर्यंतचं हे उच्चांकी तापमान ठरलंय. सोलापूरमध्ये दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींच्या मृत्यूनंतर शिवसेना आक्रमक झाली आहे. यावेळी शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी सोलापूर आयुक्त यांची भेट घेत मुलींच्या मृत्यू प्रकरणी जाब विचारलाय. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयुक्त यांना फोन करून मुलींच्या मृत्यू प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश दिले. अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यात वन्य प्राण्यांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारुटकर यांच्या नेतृत्वामध्ये मुख्य संरक्षण कार्यालयाबाहेर एक तास ठिय्या आंदोलन केलं. श्रीरामपूर नगर परिषदेच्या कार्यालयाबाहेर प्रतिकात्मक चलनी नोटा फेकून आंदोलन करण्यात आलंय. नगर परिषदेनं कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. आझाद हिंद भ्रष्टाचार निर्मूलन समितीनं हे आंदोलन केलंय. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपी फहीम खानला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सायबर पोलिसांनी फहीम खानची पोलीस कोठडी घेतली आहे. सोशल मीडियावर करण्यात आलेल्या पोस्ट संबंधात सायबर पोलीस चौकशी करणार आहेत. फहीम खानच्या जामीन अर्जावर सतरा एप्रिलला पुढील सुनावणी होणार आहे. लातूर जिल्ह्यात झालेल्या राज्यस्तरीय शेतकरी परिषदेमध्ये शक्तीपीठ महामार्गाचा विषय चांगलाच गाजलाय. शक्तीपीठ महामार्गात आमच्या जमिनी गेल्यास आम्ही चोऱ्या करायच्या का असा शब्दात सरकारला जाब विचारणाऱ्या शेतकऱ्यांनी आपला रोष रोषाचा स्फोट केलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तपदी अभिनव गोयल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या आठवडाभरापासून केडीएमसी आयुक्तपद हे रिक्त होतं. अनेक संघटनेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आयुक्तांच्या नियुक्तीसाठी पत्र देण्यात आलं होतं. अखेर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तपदी अभिनव गोयल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पिढ्यानपिढ्या स्वच्छतेचं काम करणाऱ्या पंढरपुरातील मेहतर समाजातील एका गरीब महिलेला तब्बल एकवीस लाख रुपयांची लॉटरी लागली आहे. साक्षात पांडुरंग पावला अशी भावना मनीषा वाघेला या लॉटरी विजेता महिलेनं व्यक्त केली आहे. शौचालयांच्या स्वच्छतेचं काम करून त्या आपला उदरनिर्वाह करत होत्या. रत्नागिरी जिल्ह्याच्या सागरी किनाऱ्यावर पर्यटकांच्या सुखसुविधेसाठी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेटच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. सहा ठिकाणी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेट बांधण्यात येणार आहेत. तसंच चेंजिंग रूमच्या एकूण नऊ युनिटसाठी निधी मंजूर करण्यात आलाय. या युनिटचं भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या हस्ते नऊ एप्रिलला उद्घाटन होणार आहे.
मराठा जोडो अभियानाअंतर्गत राजमाता जिजाऊ रथ यात्रा यवतमाळच्या पुसद शहरात दाखल झाली आहे. यावेळी जिजाऊ मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मातृशक्तीचा गौरव आणि संस्कृतीचा अभिमान जपणारी जिजाऊ रथयात्रा पुसद शहरात उत्साहामध्ये संपन्न झाली आहे. अकोल्याच्या अकोट इथं एका व्यावसायिकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. बंद असलेल्या एका कारखान्याच्या इमारतीमध्ये ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी अकोट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून केला असून आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. अहिल्यानगरच्या राहुरीमध्ये अल्पवयीन मुलींशी अश्लील वर्तन करणाऱ्या शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी गणेश खांडवे याच्यावर पॉक्स पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यवतमाळच्या केळझरामचे सरपंच रमेश चव्हाण यांनी महिलेला लग्नाचा आमिष दाखवून अत्याचार केला. या प्रकरणी सरपंचावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आरोपी सरपंच फरार झाल्यानं पोलीस त्याचा शोध घेत आहेत.